गाण्यावर रील बनवले बघ तिथे.
अरे वा वा, खूप खूप छान, खूप. नाही मरणार ना? अरे एवढ्या लवकर मारत नाही येणार. आलो आलो प्रणय.
मॅक भाई.
ए श्रावण आहे, पण तुमचा श्रावण नाही. पंक्ती, पंक्ती म्हणजेच पंकजचा पंक आणि भक्तीचा कती प्रोफेशन. कुठे चालले पण मुंबईला?
लालबागला, अलिबागला.
अलिबागला, लालबागला. तांबडी तांबडी चमक. क्रियांशला पाहिजे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. शंकर आणि पार्वती मांडी परसलाय गणपती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा आलेले आहेत आणि सर्वात पहिला तर तुम्हाला मी आमंत्रण देतोय की आपल्या घरी 1.5 दिवसाचा गणपती आहे, तर नक्की तुम्ही सर्व या. मी जसं ज्यांना जमला, पॉसिबल झाला, यावर्षी प्रत्येकाला आमंत्रण केलेलं आहे. आणि असं नाही पर्सनली फोन केला आहे, ग्रुप मेसेजेस केलेले आहेत, सर्वांना फोटोज आमंत्रणचे स्टेटस स्टोरी वगैरे पाठवले आहेत, कारण की पॉसिबल नाही आहे प्रत्येकाला कॉल करणं. पण आग्रहाचं आमंत्रण आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा आहे की तुम्ही या. आणि बाप्पा आज विराजमान झाले. तुम्ही आज ब्लॉग बघताय म्हणजे आज प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा आलेले असतील. आणि तुमच्या घरातली तयारी कशी होती, डेकोरेशन्स कसे होते, नक्कीच मला सांगा, कारण की आम्ही अजून अर्धा वाटच डेकोरेशन झालं आहे, आमचा झाला नाही आहे. चाललो आहे लालबागला आपल्या गणपती बाप्पा म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाला घ्यायला. आणि नेहमीप्रमाणे जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे जे लोक माझे <clears throat> जवळचे आहेत, त्यांना माहिती आहे की आपले गणपती बाप्पा, आपले बाप्पा लालबागवरून असतात ना. यावर्षी 5वा वर्ष आहे आपल्या घरी गणपतीचा. आणि आज भक्ती आणि पंकज म्हणजे आपल्या पंक्ती पंकू यांचा झाला आहे सलूनची ओपनिंग आणि युनिसेक्स सलून आहे आणि आपल्या चिरनेरला आहे. सो रुटीन आजचा माझा खूप व्यस्त आहे, कारण की मी दिव्यावरून चिरनेर उरणला जाणार आणि तिकडून मग परत मुंबई लालबागला परत इकडे येणार आहे. आणि ही सर्व गोष्ट मला 8 वाजेच्या पहिला आटपायची आहे, कारण की त्याच्यानंतर डेकोरेशन वगैरे करायचं आहे. आणि आज आमची पूर्ण गँग आलेली आहे. जानू आहे, तनू आहे, ग्रिशिका आहे, क्रियांश आहे आणि तिकडं समोर बसलाय दक्षू इन the house. चलो आता निघतोय आम्ही आणि इथे बरेचसे मूर्त्या निघतात आहे. गणपती बाप्पा! चला इकडं आल्या आल्या आल्या. तुमच्या दुकानात व्हिजिट मारून आलोय आम्ही.
आता जाऊ ना सोबत.
परत जाऊया.
आता तुझ्याच गाण्यावर रील बनवले बघ तिथे.
अरे वा वा, खूप खूप छान, खूप. नाही मरणार ना? अरे एवढ्या लवकर मारत नाही येणार. आलो आलो प्रणय.
मॅक भाई.
लवकरच गणपतीला घरी या, गणपतीला घरी या. ए बाई, ए, जुनी झाली ट्रिक.
पप्पा गणपतीला या घरी. चला पहिला भेटून घेतो जरा सर्वांशी, ऑन कॅमेरा भेटून घेतो, ऑफ कॅमेरा बी भेटू <laughs> नाही का. बदलापूर गँग भाऊजी बरे आहेत ना? गणपतीला या.
ताईला हात मिळवते आणि भाऊजीला आवाज देते.
असं कसं द्यायला लागतंय असं जरा असं आवाज कवा तरी भेटत ना. के के आणले भाजी आहे ना नशीब. मला वाटलं बरं आज बी तुम्ही नॉनव्हेज खाता की काय?
ऐसा क्या बोली?
नाही बरं.
उपवास आहे, उपवास.
ए श्रावण आहे पण तुमचा श्रावण नाही असं. पण तुमचा नाही. हा आजपासून कसा यो यो आज आलेला तो का मी तो हे नाही नाही एक Happy birthday, happy birthday.
आमचा गाणी बघ. आज आला?
आमच्या टाइम नाही.
चल कवा आले? कधी आला तू?
काल रात्री.
काल रात्री आला का? तर दमलेला दिसतोय रे.
झोपलो नाही मी.
झोपून घे, झोपून घे, झोपून घे, मग आरामात परत उद्या. चलो आलोय आता. तुम्हाला सांगितलेलं का सलूनची ओपनिंग आहे. जशी पंक्ती, पंक्ती म्हणजेच पंकजचा पंक आणि भक्तीचा कती, प्रोफेशनल सलून. आणि आता बघूया भाऊ आतमध्ये आहेत. सर्वात पहिला आपण आपले शूज काढूया आणि त्याच्यानंतर इकडं बघा मंडळी. नमस्कार भाऊ, या या. अरे बाबा आले आले कस्टमर पहिल्याच दिवशी. नाही नाही, पाया पडा लागेल. नाही ना अजिबात आज काहीच नको, नंतर आठवड्याला नाही का, आठवड्या आठवड्यामध्ये बोलवायचा एकेकाला. प्रमोशन झालाच पाहिजे. आणि पहिल्याच दिवशी गर्दी आहे अशी, येणारे सर्व दिवस लाभू दे तुम्हाला हेच बाप्पांजवळ प्रार्थना. चला आता पाया पडून घेऊया आणि थोडासा तुम्हाला टूर नंतर मी देतो, जरा पाया वगैरे पडून घेतो.
अजून भरपूर काम बाकी आहे.
भरपूर काम बाकी आहे. हे सर्व फास्ट फास्ट मध्ये होता, पण कसं असतं, ही सुरुवात आहे.
मध्ये केलं. सुरुवात असते.
नाही की ही सुरुवात आणि सुरुवात केलेला होतात काही गोष्टी घाई घाई म्हणजे मस्त झालंय. पण आता मी तुम्हाला टूर दाखवतो.
अजून चांगला करण्याचा प्रयत्न.
हा, सपोर्ट करा आणि व्ह्यूज वाढवा. आता निघालोय पंकज भाऊजीकडून आणि आम्ही टोल म्हणजे आपला अटल सेतू, जो भारताचा सर्वात लांबडा म्हणजे आपण बोलतो ना एकदम लांबचा आहे, पाण्यातला आहे अटल सेतू. आणि खरोखर खूप भारी वाटते व्ह्यू. इकडे बघा दोन्ही साईडला व्ह्यू आहेत. आणि हे साईडला एलिफंट आहे, त्या लेफ्ट साईडला तुम्हाला एलिफंट दिसतं आणि राईट साईडला वाशी बेलापूरचा रूट, जिथे आपले जेव्हा दिवाळीमध्ये दिवाळी गावात बसतात, यांचा 3 दिवस जी पालखी असते, यात्रा असते, ते आपल्या गावात आपण साजर करतो आणि त्याच्यानंतर त्यांची मिरवणूक पालखी काढल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण परत विसर्जन करण्यासाठी आणतो. तर तोच समुद्र आहे बघा, त्या साईडचा समुद्र आहे तो. आता इकडे कॅमेरा क्लिअर दिसतोय का माहिती नाहीये, तर त्या समुद्रामध्ये टाकतो. आणि दरवर्षी ती रुटीन असते की पहिल्या दिवशी आपण भैरवनाथ वस्तावला पाण्यातून काढतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पालखी आणि तिसऱ्या दिवशी परत विसर्जन करतो, असा रूट असतो आणि खूप मजा येते. तसंच तो पाण्याचा रूट जो तुम्ही दिवाळीत बघणार. आणि आता गणपती आले ते बघा, या साईडला एलिफंटा आणि हा मुंबई. हा रूट आहे ना, झाल्यापासून ना खूप फायदा आहे, एवढा आहे का जो पाऊन 2 तास किंवा 2 तास लागायचा ते वेळ पण वाचली, पेट्रोल पण वाचला, डिझेल पण वाचला. पण ते सर्व वाचल्यानंतर आपल्याला फक्त एक छोटासा 250 किंवा 300 रुपयाचा टोल भरावा लागतं. पण ते आम्ही कधीतरी जातो म्हणून ते ठीक आहे. जे रोज जातात त्यांचा काय माहिती एवढा टोल कुठून पैसे भरतात ती लोक. पण असू द्या, आता आपण पोहोचू थोड्या वेळ. आपल्या अक्षय जाऊन थांबलेला आहे, अक्षयचा कंटिन्यू फोन येते. आम्ही मगाशी एवढं ट्रॅफिकमध्ये होतो ना, खूप खूप खूप, म्हणजे दिघोड्यापासून त्या एक्सप्रेसपर्यंत, हायवेपर्यंत यापर्यंत खूप ट्रॅफिक होती. तो चलो, अभी पहुंचते हैं मुंबई में. डायरेक्ट सामने देखो मुंबई. कुठे चालले पण मुंबईला?
कुठे चाललंय मुंबईला?
अलिबागला, लालबागला, लालबागला. हा, गणपती बाप्पा आणायला चाललोय. आणि यांची कधीपासून मस्ती चाललेली होती, यांना ओरडलो, जाम कान खातात बारीक पोरं. पण काय माझे ओरडणं गप्प पण बसतात, पण परत त्यांना माहित आहे की जातो काय हे हे परत हे चालू होतं त्यांचा.
याचा रडून बिडून पण झाले.
क्रियांशला पाहिजे.
पाहिजे ना.
हा काय प्रकार आहे बाई?
आता बोल ना बाई.
हा? इंजिन, मोठे मोठे ब्रिज आहेत ते.
चाचणी आणले फिरायला.
मजा येते, मजा येते आता जरा आम्हाला. कॅमेरा
जवळ जवळ आले तर मस्त पैकी.
आणि समोर बघा बिल्डिंग वगैरे आहेत. इथं हे जे समुद्रात मच्छी मारायला जातात ना, हे पूर्ण जाळा तो टेम्पो मध्ये आहे त्या साईडला. हे बघा, चालले. ते मांजरच. हिरे झाले, हिरे झाले, हिरावल्यान, हिरावल्यान. चिंतामणीचा गणपतीचा डेकोरेशन या साईडला. आणि ठीक आता इकडे लालबागचा जो आपला महाराजा म्हणजे राजा म्हटला जातो आपल्या महाराष्ट्राचा, लालबागचा राजा, त्याचे बॅनर्स लागलेत या साईडला इकडं. आणि चला आता आपण थोड्याच वेळात आपल्या एक्झॅक्ट लोकेशनवर पोहोचू, जिथे आपल्या बाप्पांची, लाडक्या बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे. चलो, आलोय खूप गर्दीपासून. आणि इथं अक्षय आल्या आल्या अक्षयला खर्च दिलाय लोकांनी. काय रे, काय घेतला? हा ए कृषिका, काही नाही, लक्ष नाही यांचा, जीव चालले तो बघ. शाबाश शाबाश, आपको मिलते 7 करोड. इधर आओ, इधर आओ, साइड में हो. चलो, या साईडला आपली मूर्ती आहे जी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि मी आताच नको बस झाली. ए चल चल. ए क्रियांश, आपण कुठे आलोय? जीव चालली. कुठे आलोय आपण? अलिबाग. लालबाग ना बोलतो, अलिबागला आलोय बोलतो. चलो घ्यायची आता आपल्या मूर्ती घ्यायची. आपली मूर्ती कुठली आहे? तुझी ओळखली का आपली मूर्ती कुठली आहे? यांच्या हा कुठली आहे? काही नाही. चलो पहिला आम्ही देतो, पुढची प्रोसेस दाखवतो तुम्हाला. आणि आपले हे आहेत कारीगर. पुढच्या वर्षी आपला स्टॉल मोठा होणार आहे ना अजून नक्कीच. आणि माझा नंबर तुम्ही ठेवा, मला रिमाइंडर कॉल करा, मी येईन. आणि चलो
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. सावकाश सावकाश सावकाश. हे बघ इकडून आहे, हे साईडून. थांब थांब. हा शीट गेले का मागे? अजून करत गरम झाले. एक मूर्ती होती इकडं आणि आम्ही केले.
तू बोल 1 2 3 बोल.
हा हा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मामा की जय. आता निघतोय आम्ही या साईडून आणि मामा आम्हाला इशारा करतोय, निघतोय. बघा या साईडला लागले ट्राफिक आणि इथे आपण मागे का बसवलं कारण की पुढे लागत होतं आपल्याला सीट आणि इथे मागे ठेवले. आता आपण इकडून निघूया ट्रॅफिक मधून. पहिला मंडप आणि पूर्ण ऍक्च्युली प्रमोशनच चालू आहे बघा. फक्त बॅनर वरती जी कंपनीवाल्यांची नावं लिहिलेली आहेत. बघितलं का लालबागला हे?
याला तर अख्खा फ्रुटीवाल्याने.
हा फ्रुटीवाल्यांनी केलेलं आहे प्रमोशन. यायचं का एक वर्ष? हा चिंचपोकळीवाल्यांचा तोच प्रमोशन आहे, ते दरवर्षी चेंज होता. फ्रुटी मागच्या वर्षी इथे ये अँकर वाले, अँकर जे बाय पॅनासॉनिक.
रोटी. फुल. व्हिडिओ मध्ये सांग.
काय सांगू व्हिडिओ मध्ये?
गणपती आणला आपण.
हो, कोणी आणले? तुमचे पप्पानी का?
अरे
तू गाणी बोल बाबू, आमच्या पप्पानी बोल. बोल ना गाणी आमच्या पप्पानी बोल.
बोल ना तू.
तू बोल ना, तू बोल ना, तू बोल ना, तू बोल ना.
प्रियांश, बोल ना वाटाणे.
आमचे पप्पानी गणपती आणले, लवकर बोल.
आपल्या पप्पा
गणपती आणला आपले पप्पानी, गणपती आणलाय.
आमच्या पप्पाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
बसलाय गण.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
क्रियांश,
मस्त आहे कसा आमचे पप्पाने गणपती आणला.
दक्षता एकदम जोरात बोल.
जोरान नाही बोला, जोरान नाही बोला.
तुझं गाणी बोल
वाटाण्याचा गोलदाना.
पहिला बसतो गाणी बोल आता.
चला असू द्या.
गाणी बोलून दाखव.
आणि या साईडला आहे नीरज चोपडा. हे बघा या साईडला नीरज चोपडा आहे.
बोल बोल तू.
आणि इथं जो आहे रंगारी बदक चाल रहिवासी संघ, म्हणजे या चाळीत एवढा मोठा गणपती बाप्पा बसतो ना, जो तुम्हाला गणपती बाप्पाचा तिसरा दिवस असेल म्हणजे चौथ्या दिवशी तुम्हाला त्या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आणि खूप फेमस आहे.
चाललंय हँग हँग
परत परत बोल.
झाला हँग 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 झाला हँग हँग. क्रियान झाला पोरीचे मागे हँग हँग.
काय
एवढा मोठा बाप्पा.
चलो काफी.
तो मग तू अशी गावली, असं वाटतंय देवानेच मला वाट तुझी दावली. तुझे नखरे उचलीन, ड्रामे झेलीन, बोलशील ते करीन, तुला पाहून हार्ट बीट वाढली. अग ब्युटिफुल, बघून तुझा रूप माझा माइंड झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग हँग. अग ब्युटिफुल, बघून तुझा रूप माझा माइंड झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग हँग, झाला हँग हँग.
वाटाण्याचा गोलदाना कोणी नवी नको, टना टना कोणी नवी नको, टना टना पाय घसरून पडली, फना फना मन बोंबलशील फना फना.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तू पहिला कशी घुसली रे? हा, पहिला बाप्पा नाही आला ना, तू पहिला घुसली. यो बी दक्षू बी तसाच कर दक्षू. अजून कशात काय ना तयारी झाली आहे. तुम्हाला थोड्या वेळात आमची मंडळी आले की इकडे सर्व सामान वगैरे आणून ठेवलेलं आहे. इथं आले आहेत माझे भाचे वगैरे पण आलेले, गँग, मावशीचे पोरी वगैरे सर्व आलेले आहेत. आई आलेले आहे. बघा इकडे काय झालं, क्रियांचं आलेलं. काय झालं तुझा? चला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चला, डेकोरेशनचं काम चालू झालंय. मी काढली टी शर्ट कारण की झोप आले. कधीच घेतलेला आम्ही करायला, पण तेव्हा कारभार आमचा होता.
2 वाजता.
<laughs> 2 वाजता घेतलेली, 12 वाजता घेतलेला आपण.
नाही, 12 वाजता. आम्ही 11:30ला घरी आलो, तिकडून 12 वाजता आम्ही इकडे आलो फ्रेश वगैरे होऊन.
इकडे आलो ना फ्रेश वगैरे होऊन. आणि पसारा, पहिला पसारा तुम्हाला दाखवतो तेव्हा पसारा आहे. इथे सागर म्हटलं का धीरज, नुसता पैसा.
नुसता पैसा. बेटी.
बेटी डॉली नाही, त्याच्या पुढे नाही. हा डॉली चायवाला. आणि इथे चालू आहे काम. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये प्रॉपर दिसेल, जेव्हा बाप्पांची मूर्ती विराजमान असेल ना त्या टायमाला फ्रेम एकदम बोलतो ना आपण की मंदिर किती भारी असलं पण त्या मंदिरात जेव्हा आपला बाप्पा आपले देव बसतात तेव्हा तो उदलून दिसतो आणि खूप भारी वाटतं. तसाच कसं झक्का चढा. मला असं वाटतं ब्लॉग बघता बघता तुम्ही इन्स्टा माझी स्टोरी पण बघितलेली असेल, कारण की सकाळी हा ब्लॉग पडलेला असेल. नक्कीच पूर्ण क्रेडिट गोज टू दोघं आणि भाई सूरज म्हात्रे आले नाही, तो डायरेक्टर आहे टीमचा, तोच आला नाहीये, त्याला मी बघतो नंतर.
तो अध्यक्ष पद द्यायला पाहिजे त्याला.
<laughs> द्यायला पाहिजे, नुसता बसून ठेवायचा.
चलो, द्यायलाच पाहिजे नाही का? हो, ही फुलं आहेत इथं. या साईडला अजून इकडे पण फुलं आहेत.
जा ना तिथं पाणी बघा.
आम्ही आणले खाऊ रात्री खाण्यासाठी. हे बघा, इकडे सर्व खाऊ आहेत या साईडला. आणि मी तुम्हाला माझा फोटो दाखवतो. ही फ्रेम माझ्या खूप जवळची आहे, म्हणजे या फ्रेममध्ये माझे फोटोज आहेत आणि बाकीचा त्याच्यानंतर माझा कॉलेज टाईमचा फोटो हा बघा, 2011चा फोटो आहे. 2011 बोललं तर 13 वर्ष पहिल्याचा फोटो आहे हा. आणि इथं हा मी 2 वर्ष जातो, इथं मम्मी पप्पाचा फोटो आहे, तिथे कॉलेज टाईमचे फोटो आहेत इथं पूर्ण. चलो बघूया, कामं पूर्ण होऊ द्या. आणि बऱ्याचपैकी झालेलं आहे काम.
सुविधा चांगला ना वाटणार आयटम.
या साईडला उरलेली बघा एवढी फुलं.
कंटी जातो ना तो.
बघा, या साईडला, या साईडला असं.
कंटी आहे बघ, ये जलबिरा ना ती आणि गुलाब वरले ना त्याची कंटीवर त्याच्यान आरामात.
कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आपल्या भाऊ लोकांनी बनवलं आहे.
तेच बोललो हरी.
स्पेशल सूरज म्हात्रे.
सूरज म्हात्रे, सूरज म्हात्रे या व्यक्तीने हे पूर्ण डेकोरेशन केलं, पण तो इथं आला नाहीये, पण त्यानेच केलं डेकोरेशन. आम्ही क्रेडिट गोज टू सूरज म्हात्रे. पिला का चहा तुम्ही?
बाई, चहा तर पिली.
गुलाचा चहा असतात स्पेशल आमच्याकडे, काला गुल.
गुलाबाटी भांडणं चालू होती, सात नाही आणलं, आठ नाही आणलं.
हो, चलो बाय, धन्यवाद.
नाही गया. चले.
Bye bye.
चला भेटूया उद्या सकाळी.
तो ठेव ना.
हा तुला लाज वाटायला पाहिजे माझ्या कुठली तरी गोष्टीची.
सकाळी सकाळी उद्या भेटूया सकाळी.
सकाळी कशाला सकाळी? अखे रातभर झोपून झोपून त्यांना दिलास ना, आत बी ना झोपून दिलास. वाजले किती दाखव पब्लिकला.
5 वाजून 2 मिनिटं.
मग.
पालखीचा आयडी.